नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कालच बघा राज्यसेवेची दोन हजार पंचवीस नवीन पॅटर्नची ऍड आलेली आहे. या ऍड बद्दल आपण सविस्तर थोडक्यात एक चर्चा करणार आहोत की दोन हजार पंचवीस ची ऍड बऱ्याच दिवसापासून येणार होती, बरेच दिवस सांगितले, जानेवारीमध्ये ऍडचं शेड्यूल होतं, पण आज ऍड आलेली ही जवळपास चोवीस पंचवीस एप्रिलच्या आसपास ही ऍड आलेली आहे. शेड्यूलमध्ये होतं, पण मग ती ऍड मार्चमध्ये, बरोबर, जानेवारीची ऍड ही आपल्याला कधी आलेली आहे, तर मार्चमध्ये आलेली आहे. पण आता बघा ही जी ऍड पोस्ट याच्यात बऱ्याच विद्यार्थ्यांचे फोन आले की सर जागा खूप कमी आहेत. जसं आपण बघू शकतो की ऍड मध्ये पोस्ट जसं महाराष्ट्र लोकसेवा आयोग, महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस याची जी ऍड आलेली आहे, राज्यसेवा पूर्व परीक्षेची ऍड आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो, ही दोन हजार पंचवीस ची. दोन हजार चोवीस ची मुख्य परीक्षा आणखी बाकी आहे, ती आता एवढ्या एप्रिलमध्ये होते, बरोबर. त्याच्यात ही एक नवीन ऍड आली. पण ह्या ऍडचं एक तथ्य काय की ही डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नची ऍड आहे. मुख्य परीक्षा ही पूर्ण डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नवर होणार आहे. याच्यात काही ज्या महत्वाच्या गोष्टी आहेत त्या पटापट मी तुम्हाला सांगतो ते बघा. जसं याच्या ठिकाणी बघा तुम्ही बघू शकतात महाराष्ट्र नागरी राजपत्रित, राजपत्रित म्हणजे काय, याच्यामध्ये ग्रुप ए मध्ये येणाऱ्या आणि ग्रुप बी म्हणजे क्लास टू गॅझेट लेवलच्या सगळ्या पोस्ट ह्या कशामध्ये जातात, राजपत्रित मध्ये. जसं डेप्युटी कलेक्टर ही क्लास वन झाली, तसं नायब तहसीलदार ही क्लास टू गॅझेटेड झाली, हे लक्षात घ्या. तसं बघू शकतो आपण या ठिकाणी सामान्य प्रशासन विभाग म्हणजे राज्यसेवा, कोर राज्यसेवा करणारे जे विद्यार्थी असतात, ज्यांचं फक्त ग्रॅज्युएशन झालेले, फक्त पदवी, असे विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. त्याच्या टोटल जागा किती आहेत, एकशे सत्तावीस. यानंतर ऍड होऊ शकतात, या जागांमध्ये ऍड होऊ शकतात, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका, जागा कमी आहेत विद्यार्थी मित्रांनो, ह्या जागा नंतर वाढू पण शकतात, ह्या जागा जवळपास पाचशे पर्यंत पण जाऊ शकतात, त्याच्यामुळे फॉर्म भरा, टेन्शन घेऊ नका, मुख्य परीक्षेला जागा वाढतात. पुढं पुढची जी ऍड आहे बघा महसूल आणि जसं फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे, फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये फक्त फॉरेस्ट डिपार्टमेंट नसतं, त्याच्यामध्ये महसूल पण येतं. समजा तुमच्या हद्दीत जे जागडा असतं, जे महसूल डिपार्टमेंटमध्ये येणारा हा जो भाग आहे त्याच्यात महसूल प्लस वन असं एकत्र येतं, म्हणून याला महाराष्ट्र वन सेवा म्हणतात. याच्यात टोटल एकशे चौवेचाळीस जागा आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट आर एफ ओ आणि एसीएफ, जे विद्यार्थी आर एफ ओ आणि एसीएफ साठी तयारी करत असतील तर त्यांच्यासाठी बघा एकशे चौवेचाळीस जागा आहेत. याच्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांचा सायन्स बॅकग्राऊंड आहे, बीएससी ॲग्री आहे, सायन्स आहे, असे विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. खूप चांगली संधी आहे. एकशे चौवेचाळीस जागांसाठी ऍड आहे. त्याच्यानंतर बघा सार्वजनिक बांधकाम, याला आपण म्हणतो P W D, public work department, स्थापत्य म्हणजे सिव्हिल, याच्यामध्ये फक्त सिव्हिलच्या जवळपास एकशे चौदा जागा आहेत. सिव्हिल सर्व्हिसेस म्हणजे बघा जसं आपण महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसेस म्हणतो, त्याच्यामध्ये फक्त सिव्हिलच्या जागा आहेत, त्याच्या टोटल जागा अशी एकूण बघितलं तीनशे पंच्याऐंशी जागांची ऍड आहे. आकडा खूप मोठा छोटा दिसतोय पण ह्या जागा नंतर वाढू शकतात, हे लक्षात घ्या. जसं आता बघा इथं फक्त सिव्हिलचे विद्यार्थी फॉर्म भरू शकतात, बाकी कोणी फॉर्म भरू शकत नाही. जसं इथं वन सेवेमध्ये ओनली सायन्स बॅकग्राऊंडचे फॉर्म भरू शकतात आणि राज्यसेवेमध्ये ज्या विद्यार्थ्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे असे सगळे विद्यार्थी शेवटच्या वर्षाला असलेले पण विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. पुढे जाऊया विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये बघा जसं फॉर्म भरण्याची डेट वगैरे काय आहे बघूया.
अर्ज जसं ही अठ्ठावीस मार्च पासून, आज तारीख किती आपली ही जवळपास आज तुमची तारीख किती एकोणावीस तारीख आहे, एकोणावीस मार्च, अठ्ठावीस मार्च पासून फॉर्म चालू होत आहेत आणि लास्ट डेट किती आहे सतरा एप्रिल, म्हणजे सतरा एप्रिल ही तुमची फॉर्म भरण्याची लास्ट तारीख असणार आहे. सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस ते एकोणावीस एप्रिल, एकवीस एप्रिल पर्यंत तुम्ही बँकेमध्ये तुमचं चलन वगैरे भरू शकतात. म्हणून लक्षात घ्या, लास्ट डेट तुम्ही सतरा एप्रिल पर्यंत पकडू शकता. त्याच्यानंतर बघा आता या परीक्षेमध्ये आपण महत्वाचा जो कंटेंट आहे एज, एज वगैरे जे क्रायटेरिया, बऱ्याच लोकांना एज चे डाऊट्स असतात. जसं बघा थोडक्यात जे लोक ओपन मध्ये आहेत त्यांना अडतीस वर्षापर्यंत फॉर्म भरता येतील आणि जे लोक कॅटेगरीमध्ये आहेत ते त्रेचाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात किंवा दिव्यांग उमेदवार प्लस दोन असं पंचेचाळीस पर्यंत ते फॉर्म भरू शकतात. बाकी शैक्षणिक अर्हता वगैरे तुम्ही बघू शकतात. ठीक आहे, त्याचं मी एक स्पेशल लेक्चर घेईल की शैक्षणिक अर्हता काय असावी ते तुम्हाला मी नंतर सांगणार आहे. ठीक आहे, याच्यामध्ये बघा आपण बाकीचं बघूया. हा, सगळ्यात महत्वाची गोष्ट बघा, नागरी सेवामध्ये राज्यसेवेच्या एकूण एकशे सत्तावीस जागा आहे. मग त्याच्यामध्ये बघा हे तुमच्या कॅटेगरीज पडलेल्या आहेत, तुम्ही कॅटेगरी बघू शकतात. याच्यात तुमच्या कॅटेगरी पडलेल्या सहाय्यक राज्यकर आयुक्त गट, सहाय्यक कामगार, सहाय्यक आयुक्त कौशल्य, याची इन डिटेल ऍड तुम्ही वाचू शकतात. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा गट विकास अधिकारी बीडीओ, बरं उत्पादन शुल्क म्हणजे एक्साईज डीवायएसपी ची एक जागा आहे. पुढे जाऊया, महाराष्ट्र वन सेवा एकूण किती टोटल एकशे चौवेचाळीस पद आहे. किती पद आहेत? एकशे वन क्षेत्रपाल गट ब वन क्षेत्रपाल एकशे चौवेचाळीस जागा आहे. त्याच्यामध्ये बघा पद संख्या या तुम्ही बघू शकता. जे लोक फॉरेस्ट डिपार्टमेंटची तयारी करत असेल त्यांच्यासाठी हे गोल्डन चान्स आहे, सुनेरी आपण म्हणतो की एवढ्या वर्षभरात एवढ्या तीन ते चार वर्षापासून सगळ्यात मोठी ऍड आलेली फॉरेस्ट डिपार्टमेंटसाठी, खूप चांगली ऍड आहे. एकशे चौवेचाळीस जागा आहेत हे लक्षात घ्या. एकूण आरक्षित पद त्रेसष्ट आहेत. त्याच्यामध्ये बघा पुढे जाऊया, स्थापत्यसाठी जवळपास एकूण अठ्ठावीस पद आहेत तुम्ही बघू शकतात. आणि सहाय्यक अभियंता श्रेणीमध्ये एकूण शहाऐंशी पद आहेत. असे एकूण मिळून ते ऍड इथं तयार होते. बाकी महाराष्ट्र याच्यात तुम्ही बघू शकता. सगळ्यात महत्वाची गोष्ट, या ज्या परीक्षा राज्यसेवा अंतर्गत जी ही जी परीक्षा होणार आहे राज्यसेवा आपण त्याला म्हणतो स्टेट सर्व्हिस, याच्यामध्ये तुमच्या ज्या सर्व्हिस येणार आहेत, जसं याच्यामध्ये तुमचं काय काय येणार आहे सिव्हिल डिपार्टमेंट, म्हणजे याला आपण म्हणतो महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसेसचा भाग कशामध्ये येणार आहे सिव्हिल. बाकीच्या इलेक्ट्रिकल ईएनटीसी ची ऍड आलेली नाही, फक्त सिव्हिलच्या जागा आहेत, याला आपण काय म्हणतो स्थापत्य. आणि नंतरचा भाग असणार वन सेवा फॉरेस्ट डिपार्टमेंट, फॉरेस्ट डिपार्टमेंटची ऍड आलेली, फक्त याच्यात फॉरेस्टच्या जागा आहे. जसं तो ऍग्रीचा भाग असतो कृषी, कृषीच्या जागा नाही आहेत. बरेचसे विद्यार्थी मध्ये सर कृषी सेवा, कृषी सेवेची एकही जागा याच्यात ऍड झालेली नाहीये, कारण दोन हजार चोवीस मध्ये जवळपास खूप जास्त जागा महाराष्ट्र शासनाने भरलेल्या आहेत. तर या ऍग्रीमध्ये दोन हजार पंचवीस मध्ये जागा नाही आहेत हे लक्षात घ्या. पण वन सेवेमध्ये जवळपास एकशे चौवेचाळीस जागा आहेत, कृषीवाले वन सेवेच्या परीक्षा देऊ शकतात. आणि जो सिव्हिलचा भाग आहे इथं फक्त सिव्हिल, बाकी राज्यसेवा कोर जो भाग आहे एकशे सत्तावीस हा ऑल ग्रॅज्युएशन ज्याचा पदवी झालेला असे सगळे विद्यार्थी राज्यसेवेसाठी फॉर्म भरू शकतात. पण एक लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, याची प्रिलिम ही एकच आहे, पण मुख्य परीक्षा मात्र राज्यसेवेची वेगळी होणार, सिव्हिलची वेगळी होणार, वन सेवा वेगळी होणार, ॲग्री वेगळी होतात. म्हणजे याच्या मुख्य परीक्षा या सगळ्या वेगवेगळ्या होणार आहेत. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की राज्यसेवेची जी मुख्य परीक्षा असणार ही आता जवळपास आपण त्याला काय म्हणतो मेन्स पॅटर्न नुसार ही किती मार्काची असणार, ही टोटल सतराशे पन्नास मार्काची परीक्षा असणार, हे लक्षात घ्या. टोटल ही जी परीक्षा असणार ही सतराशे पन्नास मार्काची असणार आहेत. या सतराशे पन्नास मार्क मध्ये तुम्हाला हे बेसिक पासून तुम्हाला रायटिंग प्रॅक्टिस कशी करायची, त्याची तयारी कशी करायची, टोटल नऊ सब्जेक्ट आहेत, त्याला हँडल कसं करायचं, हे सगळं तुम्हाला Deore Academy मध्ये शिकवलं जाईल, हे लक्षात घ्या. बाकीच्या याच्यामध्ये तुम्हाला बघितलं, बाकीचा जो एक्झामचा जो कंटेंट असेल किंवा याच्यामध्ये तयारी करण्यासाठी पुढचा जो बघा आपण बघूया, याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की टोटल मुख्य परीक्षेचा हा जो सिलेबस आहे, मुख्य परीक्षा प्रश्नपत्रिका भाषा पेपर वन तीनशे, याच्यात दोन पेपर असणारे विद्यार्थी मित्रांनो, जसं भाषा पेपर वन तीनशे, भाषा पेपर दोन यांना क्वालिफाईंग पंचवीस पंचवीस टक्के म्हणजे शंभरला पंचवीस म्हणजे पंच्याहत्तर मार्क तुम्हाला पाहिजे. तीनशे पैकी फक्त पंच्याहत्तर मार्क मराठी इंग्लिशला तुम्ही रायटिंग प्रॅक्टिस क्लासमध्ये केली तुम्ही सहज क्वालिफाय होऊ शकतात. या विषयांचे मार्क्स पकडले जाणार नाही. नंतर गुणवत्तेसाठी गणना करवायच्या प्रश्नपत्रिका, जसं इथं बघू शकतात निबंध म्हणजे बघा याच्यात एक गोष्ट महत्वाची विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही एकच लँग्वेज चॉईस करू शकता. समजा तुम्ही फॉर्म भरताना मराठी लँग्वेज घेतली तर तुम्हाला सगळे पेपर मराठीमध्ये येतील, तुम्ही फॉर्म भरताना इंग्रजी घेतले सगळे पेपर तुम्हाला इंग्लिशमध्येच येतील, हे लक्षात घ्या. म्हणून पूर्व परीक्षेचा फॉर्म भरत असताना तुम्ही लँग्वेज चॉईस करा की तुम्हाला मुख्य परीक्षा कोणत्या लँग्वेजमध्ये द्यायची. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की मुख्य परीक्षेचा ऑप्शनल हा तुम्हाला पूर्व परीक्षेमध्येच चॉईस करायचा आहे. तुम्ही चॉईस करा की तुम्हाला आता बऱ्याच विद्यार्थ्यांचे फोन येतील, सर मग आता कुठला ऑप्शन घेऊ मी, ते एक लक्षात घ्या. ऑप्शनल हा विषय तुमची आवड. आता तुमचं समजा ग्रॅज्युएशन बॉटनीमध्ये झालं असेल, एखाद्याचं एम एस सी असेल तर मग मॅथ्स घ्यायचा का नाही, तसं नका करू. टेक्निकल सब्जेक्ट जास्त घेऊ नका. तुम्ही काय करा की जे कंटिन्युअस सब्जेक्ट जसं हिस्ट्री असेल, जॉग्राफी असेल, पॉलिटी असेल, पबॅड असेल किंवा अँथ्रो असेल, असे जे विषय त्यांचं स्टडी मटेरियल अवेलेबल किंवा ज्यांचं क्लासेस अवेलेबल आहेत असे विद्यार्थी असेच ऑप्शन तुम्ही चॉईस करा. कुठलाही ऑप्शन तुम्ही चॉईस करू नका. कोणी म्हणेल, सर मी फिजिक्स घेऊ शकतो का, फिजिक्सचं तुम्हाला पुण्यामध्ये किंवा नाशिकमध्ये कोणी शिकवणारे क्लासेस अवेलेबल नाहीये, स्टडी मटेरियल अवेलेबल नाही, तुम्ही घेऊन काय करणार ते लक्षात घ्या. म्हणून जेणेकरून असा ऑप्शन चॉईस करा की त्याचं स्टडी मटेरियल अवेलेबल असेल किंवा त्याचा अभ्यास तुम्ही करू शकता, किंवा ऑप्शन असा चॉईस करा की तो मेन्सला जसं तुम्ही पबॅड घेतला किंवा तुम्ही हिस्ट्री घेतला तसं प्रिलिमला पण कंटेंट येतो आणि मुख्य परीक्षेला पण कंटेंट येतो आणि परत तुम्ही त्याचा ऑप्शन म्हणून पण अभ्यास करू शकतात. ऑप्शन मध्ये पेपर वन हा जो असतो ना हा जवळपास बेसिक लेवल असतो आणि पेपर टू जो असतो ना हा डायरेक्ट पीएचडी लेवल असतो, हे लक्षात घ्या. म्हणून ऑप्शनचा विचार करत असताना किंवा विद्यार्थ्यांनी स्वतःला विचारा की या ऑप्शनची तयारी आपण करू शकतो का, आणि तोच प्रिलिमला तो ऑप्शन तुम्ही चॉईस करा. कुठलाही ऑप्शन घेऊ नका, नाही तर मग तुम्हाला समजा उद्या प्रिलिम पास झाल्यावर परत त्या ऑप्शनची तयारी तुम्हाला मुख्य परीक्षेला तीच करावी लागेल, कारण तुम्ही प्रिलिमला तो चॉईस केलेला आहे, मुख्य परीक्षेला चेंज करता येणार नाही. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, लक्षात घ्या. जसं इथं बघू शकतो तुम्ही बघा, सामान्य ज्ञान एक अडीचशे अडीचशे मार्काचे पेपर आहेत आणि वैकल्पिक विषय म्हणजे ऑप्शन अडीचशे हे तुमचे जवळपास. आणि त्याच्यानंतर बघा इथं स्थापत्य अभियंत्रिका म्हणजे काय, जे लोक सिव्हिलची तयारी करत असेल त्यांची मुख्य परीक्षा किती मार्काची, चारशे मार्काची आहे, तर चारशे मार्काचीच तुम्हाला रायटिंग प्रॅक्टिस इथं असणार आहे. अभियंता पेपर वन पेपर टू, जे लोक यांत्रिक म्हणजे मेकॅनिकल सेम असणार आहे, जे लोक महाराष्ट्र विद्युत अभियंत्रिक त्यांची ऍड आलेली आहेत. आणि कृषी सेवा जसं इथं बघू शकता चारशे प्लस साडेचारशे मार्काची एक्झाम होते, कृषी विषयक सामान्य ज्ञान आणि खाली येते कृषी विज्ञान तंत्र असे दोनशे दोनशे मार्काचे पेपर असणार आहेत. आणि महाराष्ट्र वन सेवा परीक्षा लेखी परीक्षा वैकल्पिक optional subject paper one, optional subject paper two इथं तुम्ही घेऊ शकतात. आणि अन्न औषध प्रशासकीय सेवा, अन्न औषध द्रव्य, जे लोक अन्न म्हणजे फूड सेफ्टी ऑफिसर मध्ये इथं वै याच्यात तुम्ही तयारी करू शकतात. बघा इथं तुम्हाला सांगितलेले जसं ह्या पॉईंट मध्ये तुम्ही वाचू शकता, राज्यसेवा मुख्य परीक्षा वन सेवा मुख्य परीक्षा वैकल्पिक विषयाची निवड करण्यासाठी पूर्व परीक्षेच्या फॉर्म मध्ये तुम्हाला भरायचा आहे. पूर्व परीक्षेच्या फॉर्म मध्येच तुम्ही प्रिलिमच्याच फॉर्म मध्ये तुम्ही मुख्य परीक्षेचा ऑप्शनल चॉईस करू शकतात. मेन्सला तुम्हाला ऑप्शनल चॉईस करता येणार नाही, म्हणून पूर्व परीक्षेला ऑप्शनल भरताना विचार करून भरा, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट विद्यार्थी मित्रांनो. बाकी नवीन ऍड आलेली आहे, जागा कमी आहेत, आता माझं काय होईल एक लक्षात घ्या, आपल्याला एक जागा लागते, तर एका जागेसाठी अभ्यास करा, बाकीच्या गोष्टींचा विचार करू नका, जास्त डिस्कस करू नका. राज्यसेवा टार्गेट ठेवत असणार, कृषी सेवा ठेवत असणार किंवा वन सेवा ठेवत असणार किंवा स्थापत्य ठेवत असणार तर तुम्ही प्रिलिम ही सगळ्यांसाठी कॉमन आहे, फक्त मुख्य परीक्षा वेगवेगळ्या आहेत. राज्यसेवेची मुख्य परीक्षा सतराशे पन्नास मार्काची दोनशे पंच्याहत्तर असं दोन हजार पंचवीस मार्काचा पॅटर्न आहे. आणि तुम्ही समजा वन सेवेची तयारी करत असता तर चारशे मार्काची मुख्य परीक्षा पन्नास मार्काचा इंटरव्ह्यू असे साडेचारशे मार्काचं फोर फिफ्टी मार्काची फायनल एक्झाम असते, हे लक्षात घ्या. तुम्ही टार्गेट मुख्य परीक्षा चेंज करू शकतात. तुम्हाला वाटेल सर मला वन सेवा तयारी करायची आहे तर तुम्ही वन सेवेला पण डायव्हर्ट होऊ शकतात. कोणाला वाटतं सर मला स्थापत्यमध्ये जायचं, सिव्हिल झाले तुम्ही स्थापत्यमध्ये पण जाऊ शकतात, हे लक्षात घ्या. पण आधी टार्गेट प्रिलिम ठेवा, राज्यसेवेचं ठेवा, तुम्ही ऑटोमॅटिक वन सेवा स्थापत्य पास होणार. पण तुम्ही टार्गेट वन सेवेचं ठेवणार तर तुम्ही प्रिलिम पास होणार नाही. म्हणून टार्गेट ठेवताना राज्यसेवा प्रिलिम पास होणार असं म्हणा, ऑटोमॅटिक तुम्ही वन सेवा पास होणार. हा माझा शब्द लक्षात घ्या. तुम्हाला जो कोर भाग आहे तोच मी तुम्हाला सांगतोय, बाकी जास्त याच्यात काही जास्त डिस्कस अशी तयारी करा तशी हजारो ऑनलाईन क्लासेस असेल, हजारो क्लासेस आहेत, तुम्ही त्याच्या त्या माध्यमातून ते बाकीचे व्हिडिओ पण बघू शकतात. पण या व्हिडिओमध्ये जो कंटेंट आहे नक्की काय करायचंय मी तुम्हाला सांगितलं, जे महत्वाचा भाग आहे हे मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे युट्यूबच्या माध्यमातून. Deore Academyच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये हे सगळे व्हिडिओ तुम्ही बघू शकतात. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, Deore Academyमध्ये आपण एमपीएससी फाउंडेशन बॅच असेल, toppers M P S C foundation batch आपण स्टॉप करत आहोत. या बॅचमध्ये तुम्हाला बेसिक पासून एक्झामच्या टॉप लेवल पर्यंत सगळा कंटेंट करण्याची जबाबदारी Deore Academyमध्ये असेल. आणि Deore Academyचे एमपीएससीचे रिझल्ट तुम्ही बघत असणार, खूप चांगल्या पद्धती यावेळेस आपल्या ग्रुप सी मध्ये असेल, ग्रुप बी मध्ये पंचवीस ते तीस विद्यार्थी आपण नाशिक मधून क्वालिफाईड केलेले आहेत. हा सगळ्यात मोठा आपला रिझल्ट आहे. जे नवीन विद्यार्थी ऍडमिशन घेणार असेल, एप्रिल आणि मे मध्ये आपण नवीन बॅचेस लिमिटेड सीट्स घेणार, जास्त आपल्याला ऍडमिशन घ्यायचे नाही, कमी आहे कमी स्टुडंटमध्ये चांगले रिझल्ट द्यायची जबाबदारी आपली Deore Academy घेत असेल. तर ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं असेल त्यांनी Deore Academy ला कॉन्टॅक्ट करा. आपलं मुख्य ऑफिस एमजी रोडला डेरिडॉन आईस्क्रीमच्या मागे आहे. ज्या विद्यार्थ्यांना राहण्या खाण्याची व्यवस्था, हॉस्टेल पण आपल्याकडे अवेलेबल आहेत, ते आपल्या हॉस्टेलला पण कॉन्टॅक्ट करू शकतात. Thank you very much विद्यार्थी. थांबूया आपण. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण या परीक्षेचा फॉर्म कसा भरायचा हे तुम्हाला सविस्तररित्या सांगणार. Thank you very much.